कौलापूर गावात आज पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा संताप उसळला. शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी अधिकारी पोलीस बंदोबस्तासह गावात आले. मात्र संतप्त शेतकऱ्यांच्या जोरदार विरोधामुळे मोजणी थांबवावी लागली. गेल्या दीड वर्षांपासून शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंडाखाली महामार्गाविरोधात लढा सुरू आहे. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली बारा जिल्ह्यातील तीनशे पन्नासहून अधिक गावांमध्ये जनजागृती मोहीम राबवून शेतकऱ्यांना एकत्र आणण्यात आलं. शेतकऱ्यांचा आरोप आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांची दिशाभूल करीत आहेत. एकीकडे मार्ग बदलण्याचं सांगतात आणि दुसरीकडे त्याच गावात मोजणी सुरू ठेवतात. या शक्तिपीठ महामार्गामुळे कौलापूरमधील बागायती जमिनी, द्राक्ष बागा आणि शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होणार असल्याची भीती व्यक्त करण्यात येते. नदीकाठावरून महामार्ग गेल्यास गावाला पुराचा मोठा धोका निर्माण होईल, असा इशाराही शेतकऱ्यांनी दिला.